छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती सोमवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात, देशात आणि जगभर साजरी होत आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं शिवनेरी किल्ल्यावर मराठा सेवा संघाच्या वतीनं एकोणीसशे नव्वद पासून आजपर्यंत जल्लोषात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा आनंदात साजरा होतो. यावर्षी देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय मोदी साहेब हे पुण्यामध्ये येत आहेत. साताऱ्यामध्ये मोदी साहेबांचा फार मोठा सन्मान आहे. एक शिवप्रेमी म्हणून, छत्रपतींचा एक मावळा म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी प्रधानमंत्री महोदय यांना विनंती करतो की आपण पुण्यामध्ये येत आहात, आपण साताऱ्याला जाणार आहात. एकोणीस फेब्रुवारी याच दिवशी शिवनेरी किल्ल्यावर जन्मोत्सव सोहळा मोठा असतो. आपणास विनंती आहे की आपण माननीय मोदीजी आपण शिवनेरी किल्ल्यावर यावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांना एक शिवप्रेमी म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती करतो की मोदी साहेबांना अधिकृत आपण निमंत्रण देऊन त्या ठिकाणी शिवनेरीवर किल्ल्यावर शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी आमंत्रित करावं. कारण जाणीवपूर्वक जिजाऊ जयंती असेल बारा जानेवारीला किंवा शिवजयंती असेल एकोणीस फेब्रुवारीला, त्याच दिवशी या वर्षी सुद्धा आणि मागच्या वर्षी सुद्धा जाणीवपूर्वक पॅरलल कार्यक्रम लावून त्या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाकडे दुर्लक्षित केलं जातं. बारा जानेवारीला जिजाऊ जयंती होती, माननीय मोदी साहेब महाराष्ट्रात होते, पण कार्यक्रम नाशिकमध्ये ठेवला. मागच्या वर्षी सुद्धा जिजाऊ जयंती बारा जानेवारीला होती, माननीय मोदी साहेब हे शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये मध्ये होते. या वर्षी सुद्धा शिवजयंतीच्या निमित्तानं माननीय मोदी साहेब हे पुण्यातूनच सातारा या ठिकाणी कार्यक्रमाला जाणार आहेत. तिथं मोदी साहेबांचा गौरव होणार आहे, आनंदाची गोष्ट आहे. जर मोदी साहेब एकोणीस फेब्रुवारीलाच जर पुण्यामध्ये येत असतील तर आपण माननीय मोदी साहेब एक शिवप्रेमी आहात, आपण शिवनेरी किल्ल्यावर आपण उपस्थिती द्यावी. महाराष्ट्र सरकारने माननीय मोदी साहेबांना अधिकृत आमंत्रित करावं. कारण माननीय मोदी साहेब रायगडावर गेले होते, छत्रपती शिवरायांसमोर नतमस्तक झाले होते. मग एकोणीस फेब्रुवारीला राष्ट्रीय सण असेल, देशभर शिवजयंती साजरी झाली पाहिजे, जगभर शिवजयंती साजरी झाली पाहिजे. आणि मोदी साहेब जर एकोणीस फेब्रुवारी निमित्त शिवनेरी किल्ल्यावर जर उपस्थित राहिले तर तो चांगला संदेश देशभर आणि जगभर सुद्धा जाईल. म्हणून तमाम शिवप्रेमींच्या वतीनं विनंती करतो की जाणीवपूर्वक एकाच दिवशी तोच कार्यक्रम असताना शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी उपस्थित न राहता इतर कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे माननीय मोदी साहेबांसाठी सुद्धा त्या ठिकाणी वेगळं वेगळं होईल. म्हणून राज्य सरकारने असेल, पुणे जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, सन्माननीय पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील, यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पुण्याची भूमी आहे. शिवरायांचा जन्म याच जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर झालाय आणि माननीय प्रधानमंत्री महोदय हे देशाचे पालक आहेत. जर ते जर शिवनेरी किल्ल्यावर उपस्थित राहिले तर तमाम शिवप्रेमींच्या आनंदामध्ये अजून त्या ठिकाणी चांगला संदेश जाईल. आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं कार्यक्रम असतो, तोच कार्यक्रम जर प्रधानमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये जर सहभागी होऊन त्या ठिकाणी अजून आनंदात साजरा झाला तर राज्यातील, देशातील आणि जगातील प्रत्येक शिवप्रेमी, प्रत्येक समाज बांधवाला एक चांगला आनंदाचं वातावरण आणि अभिमानाचा दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा होईल. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती करतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि माननीय प्रधानमंत्री महोदयांना की आपण शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी शिवजयंतीच्या दिवशी सकाळी उपस्थित राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.